ताई चला की लवकर या, तुळशीच्या लग्नाला जायचं आहे.
आलो आलो.
आणि घरातली मंडळी पण बोलवा सगळी.
अहो चला चला, तुळशीच्या लग्नाला चला. ओ चला या लवकर.
चला चला.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज तुळशीची लग्न आहेत.
ये
इथे पहा, आता आमची तुळशीच्या लग्नाची तयारी सगळी झालेली आहे. ही पहा तुळस, तुळशीचा कट्टा आपण वापरतो. तुळशीच्या कट्ट्यामध्ये तुळस खूप मोठी येत नाही, पण आमची खाली जमिनीमध्ये कट्टा आम्ही केलेला आहे विटणचा. आणि तुळस पहा किती बहारदार आहे. इथे तुम्हाला आता जरा अंधार पडत आलाय, त्यामुळे दिसत नस.
पहिल्यांदा गणपतीची घेऊया, नंतर विठ्ठलाची घेऊया.
मस्तपैकी अशी आमची तयारी झालेली आहे.
भटजी कुठे आहेत? भटजी हे इकडे भटजी आहेत. आणि ही सगळी वराड मंडळी आहे.
अगं मी पण पाहिजे.
हा, हे पण भटजी आहेत बघा.
हिंदू धर्मानुसार तुळशीला पूजनीय मानलं जातं. तसेच शास्त्रानुसार तुळशीची पूजा केल्याने आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावल्याने घरात सुखशांती टिकून राहते. बारा नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी असते व तोर तेरा नोव्हेंबरला तुळसी विवाह साजरा केला जातो. कार्तिकी एकादशीपासून सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. कार्तिकी शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय.
शुभ मंगल सावधान.
या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोधन उत्सव असेही म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्यात येतात.
तुळशीला रोज पाणी घातल्यामुळे आपले मन रोज प्रसन्न होते. आणि आपण तुळशीला रोज पाणी घालताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे. वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वजननी, कृष्ण सारा कृष्ण जीवनी, नंदिनी तुलसी देवी. तुळशीला पाणी घालताना काय म्हणावं, तर तुम्ही हा मंत्र म्हणा तुळशीला पाणी घालताना. तुळशीचे लग्न आमचे आता झालेले आहेत, अक्षदा पडलेले आहेत. आणि आता अक्षदा पडल्यानंतर फटाके तर पाहिजेतच, त्यामुळे आमची मुले फटाके लावत आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.